कलकत्ता येथील डॉक्टर विद्यार्थिनीच्या खुनाच्या निषेधार्थ डॉक्टर व वैद्यकीय संघटनांचा उद्या देशव्यापी संप. दिनांक 9 ऑगस्ट रोजी कलकत्ता येथील एका डॉक्टर विद्यार्थिनीचा बलात्कार व खून झाल्याच्या व त्यानंतर तेथील डॉक्टरावर केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशन या डॉक्टरांच्या संघटनेने शनिवार दिनांक 17/8/2024 रोजी देशव्यापी संप पुकारलेला आहे. शनिवारी सर्व सरकारी व खाजगी हॉस्पिटल व क्लिनिक्समधील अत्यावश्यक सेवा वगळता सर्व वैद्यकीय सेवा बंद राहतील. त्याच्या समन्वयात सकाळी 10 वाजता IMA hall, Dufferin चौक, सोलापूर येथून सोलापुरातील सर्व पॅथीचे doctors, physiotherapist, sisters, paramedics, medical representative व इतर वैद्यकीय संघटनांनी निषेध मोर्चाचे आयोजन केले आहे. वैद्यकीय क्षेत्रात रोज होणाऱ्या अशा निषेधार्थ हल्ल्यावर सरकारने कारवाई करण्यासाठी व इतर मागण्यासाठी या निषेध मोर्चाचे आयोजन केले आहे. त्यामध्ये सोलापुरातील सर्व डॉक्टर्स व वैद्यकीय क्षेत्रातील व्यक्तींनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे, असे आवाहन IMA सोलापूरतर्फे करण्यात आलेले आहे. स्थळ आणि वेळ. स्थळ IMA hall, Dufferin चौक, सोलापूर. उद्या शनिवार दिनांक 17/8/2024 रोजी सकाळी 10 वाजता.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.